हे सर्व पाहून तुमच्याही तोंडाला आलं ना पाणी? हे असं मस्त बघता क्षणी तोंडाला पाणी येईल असं लोणचं आपण आज बनवणार आहोत. खरंच खूप छान लोणचं झालेलं होतं. ह्याची रिॲक्शन पहा. असं मस्त छान लोणचं आम्ही आज घरी बनवलेलं होतं. त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी सकाळी असं मस्त आम्ही आंबे थोडेसे 1-2 तास भिजू घातलं होतं पाण्यामध्ये.
आगात त्याला चिकट
आता ते आंबे स्वच्छ धुवून त्यावरील जे चिकाचं जे हे असतं ना ते आपण कट करून घ्यायचं आणि असे आंबे आता सुरीने कट करण्यासाठी तयार आहेत.
चांगलं वाटोळ होणे म्हणा.
हे गावाकडचे हे सुतार आहेत ज्यांच्याकडे ना याला काय म्हणतात त्याला कापण्याच्या ह्याला, ही कापण्याची छोटी करवत आहे. शेतामध्ये असते ती मोठी असते. याच्याने खूप छान म्हणजे छोट्या छोट्या फोडी होतात एकदम. याची जी चाकू असते ना ती खूप धारदार असते, त्यामुळे हे असे छान छोटे छोटे काप होतात. भरपूर आंबे यांनी अगोदरच कापलेले होते. ते सांगत होते की आम्ही गावाकडे कसं असतं ना की हे अशा जुने रूढी परंपरा जे असतात ते लोकं येतात आपल्याकडे, म्हणजे आवडीने आपल्या घरातल्यासारखं सर्व आपल्याला करून देतात.
छान छान. तुला खायला तुला आवडत नाही, तुला आवडत नाही असं,
हे गावाकडे अजूनही आहे, हे पाहून खूप छान वाटतं.
तुला आवडत नाही का म्हणलं?
हे असं मस्त त्यांनी आम्हाला छोटे छोटे गप्पा मारत छान त्यांनी काप काढून दिले होते.
पप्पाला मम्मीला
सांगतही होते ते की कसं आंबे लोणच्यासाठी आंबा म्हणजे कोणता वापरायचा, कसं वापरायचं, किंवा आंबे हे लोणच्याचे आता फोडी कट केल्यानंतर त्या साफ कसं करायचं, हे सर्व म्हणजे कसं थोड्या दिवस व्यवस्थित समजावून सांगत होते.
व्हिडिओ सगळ्या ग्रुपला पाठव.
तुला
ग्रुपमध्ये व्हिडिओ पाठव म्हणून सगळं.
गावातलेच होते आणि ओळखीचे होते, त्यामुळे त्यांनी असे छान आम्हाला फोडी करून दिले होते.
माहिती होतं चॅनल.
आंबे खूप दिवस झाला आता पाऊसच चालू आहे, लोणचं घालायचं घालायचं म्हणून आज तो दिवस निघाला आणि असं हे सर्व झालेलं होतं. काय करणार, पाऊस इतका आहे ना की उन्हाळी काम करायचं वेळच भेटत नाही, किंवा अशा पावसामध्ये उन्हाळी कामही असे करावंसे वाटत नाही.
सिटीमध्ये कसं असतंय, पुणे लातूरला सगळं जागेवर असते बघा. तर मार्केट आंबा आहे का तर सगळे कटिंग जागेवर असते.
पण तरी बघू म्हटलं आज लोणचं घालू.
तिथून घ्यायचं गमन, कटिंग करून जायचं.
आईनी म्हटलं की सासूबाईंनी म्हटलं की आपण आज लोणचं करायचंच म्हणून.
काय आंबे धुवत नाहीत, काय नाही. हेच आंबे घ्यायचं तिथले
त्यांच्या ह्याच्या म्हणजे सर्वांनाही भेटतं
त्यामुळे ते चीक जाते ना सगळं.
हा, मग ते घरी जाऊन त्यांनी धुणार.
खाण्यासाठी, नाहीतर काय पाऊस पाऊस पाऊस, पावसात लोणचं टिकत नाही असं म्हणतात.
चीक जाते सगळं.
जागेवर आणि आंबा ताजा असते.
पण काही टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या ना की बरोबर लोणचं टिकतं.
ते कालचं मीठ जास्त घालायचं, तेलकट घालायचं आणि ते टिकाऊ नसतं ते जास्त.
त्या पद्धतीने आज आपण बनवूया लोणचं.
हे कमीत कमी 6 महिने तर राहत होते.
हे सर्व ते करत असताना मुलंही त्यांच्या अवतीभोवती होते. मुलांनाही म्हणजे शिकायला भेटतं ना थोडंसं की गावाकडे कसं असतं, आपल्या बाहेरून म्हणजे माणसं येतात, ते कसं काम करतात, कोणते माणसं काय, हे सर्व असं छान मस्त त्यांनी करून दिलं होतं. त्यांना चहा पाणी करून आम्ही आता पाठवून दिलं. त्यांनी सांगितलं की हे याच्यामधल्या जे कोयमधलं जे बी असतं ना ते बी काढून टाका, कारण ते बी जर असेल तर लोणचं खराब होईल म्हणून. मग मी आणि आई दोघींनी मिळून स्वच्छ फोडी केल्या. त्यामध्ये लोणच्यामध्ये जे बी होतं ना ते सर्व असे बी, हे पहा बी असं आहे, हे बी काढून घ्यायचं म्हणजे कसं ते लोणचं आपलं जास्त दिवस टिकेल. आणि त्याला स्वच्छ आता धुवून घेऊया आपण.
हे सर्व बी काढलं होतं, खूप म्हणजे खूप बी निघाले होते त्याच्यामधून. हे आता फोडी आपण स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि इथं पाहू शकता की किती त्या लोणचे फोडीमधलं ते बी होतं, कोळीमधलं बी जे असतं ना ते होतं ते. असं स्वच्छ पाणी घालून आपण त्याला आता धुवून घेऊ खळखळ खळ मस्त. मी त्यांना फोडींना छान स्वच्छ धुवून घेतलं. एका सुती कपड्यामध्ये ते सर्व आता मी फोडी काढून घेणार आहे आणि छान असं मस्त हे करू आपण त्याला. फोडींना असं मस्त मिक्स करून म्हणजे खळखळून धुवून घ्यायचं, म्हणजे बरोबर जे घाण असेल ना ते निघून जाईल. बघू शकता इथे घाण पाणी. आता हे फोडी जे आहे ते उन्हाला मी नेऊन वरी सुकवणार आहे. जास्त ऊन नव्हतं काय म्हणून मी 2-3 तास ठेवलं होतं. जर जास्त ऊन असेल तर एखादा तास ठेवा, म्हणजे फोडी जास्त सुकणार नाहीत आपल्या. फक्त त्यातलं जे पाणी होतं ते सुकलं पाहिजे. अशा फोडी एकदम सुटसुटीत छान झालेल्या होत्या. आता याला लोणच्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते याला मसुरीची डाळ असं म्हणतात. जे आपलं मोहरी आपण जे वापरतो ना त्याची डाळ असते ही खरं तर मोहरीची डाळ किंवा मसुरी डाळ. आणि हे आपलं लोणच्याचा मसाला, रामबंधू लोणचे मसाला आणि हळद आणि हे मीठ जे आहे खडा मीठ वापरायचं होतं. मग हे खडा मीठही आम्ही घेऊन आलो. आता याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. सर्वात अगोदर आता हे जे मोहरीचे जे बी आहेत ना ते आपण मिक्सरला लावून घेऊ. जास्त बारीक पण वाटून घ्यायचे नाही, थोडेसे असे जाडसरच वाटून घ्यायचे. आणि ते अगोदर सर्वप्रथम त्या फोडीमध्ये ते मिक्स करून घेऊ आपण. व्यवस्थित हाताने मिक्स करायचं म्हणजे सर्व फोडींना ते बी लागलं जातं. त्यानंतर मीठ वाटून घेते. खडा मीठच वापरायचं म्हणजे मीठ आपल्या लोणच्याला लवकर पाणी सुटणार नाही त्यासाठी आवर्जून खडा मीठ वापरा आणि फ्रेशच हळद वापरा.
थांब बनवू बनवू थांब बनवू.
म्हणजे कसं आपण जुन्या हळदीमध्ये चमचे वगैरे घालतो, ती हळद थोडीशी हे होते, लोणचं नासवण्यासाठी तितकं कशाला आपण फ्रेशच हळद घ्यायची.
हम्म.
मीठही इथे अर्धा किलो मीठ वापरलेलं आहे.
हम्म.
आमच्या लोणच्याच्या फोडी म्हणजे 2 डझन लोणचे फोडी होत्या, म्हणजे आंबे होते आणि त्याच्यात असे इतक्या फोडी झालेल्या होत्या. आंबे काही जास्त मोठे नव्हते म्हणून फोडी कमी झाल्या. त्यामुळे 2 डझन आंब्याच्या फोडीला अर्धा किलो मीठ आम्हाला लागलेलं आहे इथे. आणि रामबंधू मसाल्याचे 2-1.5 पॉकेट आम्ही इथं वापरलेलं आहे. पॉकेट पण छोटे होते. आणि अर्धा वाटी हळद हे असं टाकून सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं.
आंबे कोणाकडे आणले सांगायला
खूप वेळ म्हणजे खूप वेळ चोळून चोळून घेतलं ना मस्त असा मसाला त्याला लागलेला जातो. थोडंसं लाल तिखट टाकायचं चवीसाठी, म्हणजे ते ऑप्शनल आहे, टाकलं तरी छान, नाहीतर मुलं खात नसतील तर तेही नाही टाकलं तर चालतं. पण लोणचं लाल तिखटाने चव लागते ना म्हणून. आणि त्यामध्ये लसणाच्या एक 20-25 पाकळ्या पण टाकायच्या आवर्जून, त्याने लोणचं मस्त होतं. इथं या माझ्या लहान मुलांचं खेळणं चालू होतं.
तू काय करायला नीरज?
बरं आहे ना, आपण काहीतरी घरी काम करत असताना मुलं असं स्क्रीन न पाहता असं काहीतरी खेळलं तरी खूप भारी वाटतं.
कशाचा भंडारा लावायलास? लाव सगळ्या सर्वांना लाव.
म्हणजे आपलंही काम सोपं होऊन जातं, आपल्याला टेन्शन नसतं त्याचंही. असं चालू होतं, खंडोबा मंदिरात जाऊन आला होता म्हणून. मी आता हे जे ज्याच्यामध्ये लोणचं आपल्याला भरून ठेवायचं आहे त्या बाटल्या धुवून घेते स्वच्छ.
म्हणजे जेणेकरून आपलं लोणचं खराब होणार नाही. आता ते लोणच्यामध्ये, तयार लोणच्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी तेल टाकायचं आहे. छान अगोदर कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि मगच ते आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ थंड झाल्यानंतर पूर्णपणे. बघू शकता इथे बघा कसा पाऊस आला लगेचच. काहीतरी करावं म्हटलं की पावसाच येत आहे, पाऊस काही थांबतच नाही. खूप कंटाळा आला आता पावसाचा, कारण बघा ना उन्हाळ्यातच पाऊस येत आहे. काय उन्हाळी कामे मग कसं करायचं. हे आता इकडं मसाला तयार आहे. आता तेलही थोडंसं थंड होऊ देऊ, तोपर्यंत हा काहीतरी खेळत होता.
हे पाहू शकता तुम्ही खंडोबाची कशी डेकोरेशन केली आहे त्यांनी.
आमच्या गावात ग्रामदैवत आहे खंडोबा.
आणि हे खंडोबा आहेत आमच्या घरातले.
तो मंदिरात जाऊन आला की त्याला म्हणजे असं वाटतं की मंदिरातूनच खंडोबा घरी आला आहे.
हे पाहू शकतात.
खूप खंडोबाची सेवा करतो तो.
त्याने पावडर आणि तेल ठेवलंय बाजूला.
जाऊ दे म्हटलं त्याला, तो पण लहानच आहे, त्याला जसं खेळायचं आहे तसं खेळू द्यायचं, आत्ताच कशाला
म्हणजे
कर गोल्या.
त्यांना हे करायचं. हे असं लोणचं आम्ही तोपर्यंत तेल थंड होतं तोपर्यंत आजी नातवंड आजोबा यांच्या गप्पा चालू होत्या.
चालू.
आजोबांना तो काहीतरी बोलत होता आणि ते सर्व असं मस्त छान मेमरीज या साठवून घ्यायच्या होत्या.
ये उठ, घंटा असतं उठ.
तेल आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे लोणच्यामध्ये टाकू. जसं तेल लागेल ना तसं टाकायचं, एकदमच जास्त टाकायचं नाही लोणच्यामध्ये तेल, म्हणजे जास्त तेलकट होईल ना लोणचं, म्हणून जसं आपल्याला लागेल तेवढं तेवढं टाकायचं. एक्स्ट्राचं थोडंसं जास्त गरम करून ठेवलं तरी चालेल, जसं लागेल तसं. आता आम्ही याच्यामध्ये टाकून मस्त खालून वरून मिक्स करून घेत आहोत. छान मसाल्याला असं तेल छान लागलेलं आहे. आता जास्त तेलकट आमचा झालेला नव्हतं लोणचं, कारण मस्त असं जितकं पाहिजे होतं तितकं आम्ही तेल टाकलं होतं त्याच्यामध्ये. हाताने छान असं मस्त थोडा वेळ आपण त्याला मिक्स करून घेऊन आता कोरडं ते म्हणजे जे आपण बॉटल धुतल्या होत्या ना त्याला सुती कपड्यांनी पुसून घ्यायचं. पाणी त्याच्यामध्ये थोडंही राहू द्यायचं नाही, एकदम कोरड्या बॉटलमध्येच लोणचं भरून ठेवायचं. ही एक काचेची बॉटल आहे, यामध्ये एक लोणचं ठेवलं आणि ते असे दोन. रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी भात खाऊन असे मस्त मुलंही झोपलेली होती, यांची मस्ती चालूच होती. आता हे शांत झोपलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी असं मस्त लोणचं काढून पाहिलं तर खूप छान लागत होतं. लोणच्याची रेसिपी आवडला असेल तर खरंच चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.